बातमी आहे मराठवाड्याला दिलासा देणारी. जायकवाडी धरण हे 80% भरलंय, त्यामुळे आता पुढच्या 3 वर्षांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पूर्णतः मिटला आहे. जायकवाडी धरणामध्ये अजूनही 56,000 क्युसेकनं सध्या पाण्याची आवक केली जाते, त्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळाला आहे. जायकवाडी धरण हे 80% भरलंय, त्यामुळे पुढील 3 वर्षांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. जायकवाडी धरणात अजूनही 56,000 क्युसेकनं पाण्याची आवक केली जाते, त्यामुळे आता मराठवाड्याला मोठा दिलासा मानला जातो. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय खरं तर पुढच्या 3 वर्षांचा पाणी प्रश्न मिटल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मानला जातोय.
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर जायकवाडी धरण हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण समजलं जातं आणि याच जायकवाडी धरणावर मराठवाड्याची तहान भागवली जाते. त्यामुळे प्रत्येक ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस मराठवाड्याचं लक्ष या धरणाकडे लागलेलं असतं आणि आता ऑगस्ट महिना संपत आलेला आहे आणि जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता 80% पोहोचलेली आहे आणि नाशिकच्या किंवा नगरच्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्यातून 56,000ची आवक देखील जायकवाडी धरणात सुरू आहे. त्यामुळे आणखी या जो पाण्याचा साठा आहे त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या जायकवाडी धरणामुळे जालना असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल या शहराचा पाणी पुरवठा केला जातो आणि हा पाणी प्रश्न देखील आता 3 वर्षांसाठी मिटला आहे. सोबतच बीड असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, जालना असेल या भागातील शेतीसाठी देखील जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न देखील काही प्रमाणात मिटलेला आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. सोबतच औद्योगिक वसाहतींना देखील जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे हा मोठा दिलासा आहे जो जायकवाडी धरण 80% भरलेला आहे. लवकरच जर आणखी पाण्याचा विसर्ग वरून सुरू झाला तर यावर्षी जायकवाडी धरण 100% देखील भरण्याची अपेक्षा आहे. वर्षा,
निश्चितच मोहसिन, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.